New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत अंगणात खेळत असलेल्या अल्पवयीन मुलीला जबरदस्तीने नेऊन लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने तक्रार दिली. त्यानुसार अज्ञात व्यक्ती विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचे गांभीर्य पाहता शिवाजीनगर पोलिसांसह स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकाकडून तपास सुरू आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार तीस जानेवारी रोजी पीडित अल्पवयीन मुलगी घरासमोरील अंगणात खेळत असताना एका अनोळखी व्यक्तीने तिला हात पकडून जबरदस्तीनं ओढत नेलं. त्यानंतर तिला रिक्षामधून शहरातील मध्यवर्ती भागातील एका इमारतीच्या गच्चीवर नेऊन त्या ठिकाणी तिच्यावर दोन वेळा जबरदस्तीने शारीरिक अत्याचार केला. घटनेनंतर संशयित आरोपीने मुलीला पुन्हा घरी आणून सोडलं. यानंतर दुसऱ्या दिवशी त्याच व्यक्तीने पुन्हा मुलीला लग्नाचं आमिष दाखवत तिच्याच घरच्या पाठीमागील बाजूच्या रस्त्यावर नेलं. मात्र परिसरात नागरिकांची वर्दळ वाढल्याची चाहूल लागताच संशयित आरोपीने तेथून पलायन केलं. दरम्यान रविवारी दिनांक एक रोजी दुपारच्या सुमारास पीडित मुलगी घरच्या पाठीमागील बाजूस कपडे वाळत घालत होती. यावेळी तोच संशयित व्यक्ती पुन्हा इशारे करताना दिसला. यावेळी पीडितेच्या आईला संशय येताच ती बाहेर धावली. मात्र संशयित आरोपी घटनास्थळावरून पसार झाला. या घटनेची गंभीर दखल घेत शिवाजीनगर पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांच्या पथकाने तपासाची सूत्रे हाती घेतली. घटनास्थळ परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची कसून तपासणी सुरू असून आरोपीचा माग काढण्यासाठी विविध पथके कार्यरत आहेत. तसेच समुपदेशकांच्या माध्यमातून फिर्यादी व पीडितेकडून घटनेची सविस्तर माहिती घेण्याची प्रक्रिया शिवाजीनगर पोलीस ठाण्यात सुरू आहे.